गगनात मावना झालाय.
हा, आणि कार्तिक विषयी काय सांगाल आज?
कार्तिक काय आमच्या गळ्यातलं तायतच आहे आता.
बर, आज अं, तुमची पण इच्छा होती बकासूर सोबत पळायची, आज इच्छा पूर्ण झाली.
बकासूर बकासूर सोबत कुणाला पळायची इच्छा नाही. बकासूर महाराष्ट्राचा देव आहे, बैलगाडी क्षेत्रातला देव आहे.
मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो सोन्या पन्नास पन्नास केसरीमध्ये मैदानामध्ये आणि या मैदानात एक जबरदस्त असा आदत वासरू पाहिलं, त्याचं नाव कार्तिक आणि सोबत पाहिला एखादं शिंद केसरी बकासूर. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अं, काय आज एक टॉपचं नियोजन करण्यात आलेलं कार्तिक?
हा, ते टॉपचं आमचं एक अ, जुना बैलपोळा माळशेजचं मैदान झालं, जुना बैलपोळा माळशेजचं मैदान झालेलं, त्या मैदानात आम्ही फायनल राहिलो हिंदकेसरी मैदानात.
हां, बर
मग तेव्हापासून आमची ब- बरेच दिवस झालं आमची इच्छा होती की महाराष्ट्राचा देव, सर्वांचा आवडता लाडका दशमी हिंदकेसरी बकासूर, त्याबरोबर पळायचं होतं.
बर.
आणि मग ह्या मैदानाचे आयोजक राहुल गोरे त्यांच्या नियोजनातून त्यांनी आम्हाला पैरा करून दिला.
माळशिरसला जुना बैलपोळा मैदानामध्ये कितवा क्रमांक केलेला त्याने?
तिथं पाच नंबर केला.
पाच नंबर केलेला. अं, भाऊ काय आनंद आहे आज? अं, गटाला अं, एवढं स्पीड म्हणावं असं लागलं नव्हतं, परंतु काही जण म्हणत होती कशी गाडी पळते वगैरे, परंतु जिद्दी वासरू आहे म्हणावं लागेल. कसं काय सांगाल वासरा संदर्भात काय?
वासरू वासरू तर हे खूप जिद्दीच आहे, जसं फेरा पडेल तसं वासरू गती खूप जास्त लावतं.
हां, बर
आणि आम्हाला पहिल्यापासूनच गॅरंटी होती की गाडी गटाला जशी गाडी पाहिली तसं आम्हाला वाटलं की आम्ही एकच नंबर करणार.
बर. प्रॉपर गाव कोणतं तुमचं?
प्रॉपर गाव विसापूर.
विसापूर. आणि अं, भाऊ आज एक अं, जबरदस्त वासरू पळते, मागणी पण प्रचंड येत असेल वाघ अं, वासराला, त्याविषयी काय सांगाल?
मागणी तशी बरे झालेली आहे, मागणी आलेली आहे खूप, म्हणजे सारखी मागणी येत असते, पण अजून काय आमचा द्यायचा विचार नाही,
हा, बर. तरी कितीपर्यंत मागितले हायेस्ट तरी?
ते काय मला नाही माहिती.
बर. अं, एक अं, मालकांचा आनंद कसा आहे, संपूर्ण टीमचा आनंद कसा आहे आज?
आनंद म्हणजे आता काय एवढ्या मोठ्या मैदानात न- नऊशे गाड्यांच्यात आम्ही एक नंबर केला, आनंद खूप मोठा आहे. आणि ते पण एवढ्या मोठ्या मैदानात आम्हाला देवाबरोबर पळायला भेटलं, त्याचाच खूप आमचा
बर बर. अं, ज्यावेळेस तुम्ही गुलाल घेऊन आला त्यामुळं अं, त्यावेळेस अं, ही दोन अं, छोटी मेंबर्स तुमचे अं, अं, गुलाल हातात घेऊन चकड्यावरती पाठीमागे बसलेले, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे त्यांना पण भरपूर आनंद झालाय.
हा, कारण की ते त्यांना पण भरपूर आनंद आहे, छोटे मालक आहे ते.
हा, छोटे मालक आहेत. बर बर बर. अं, एक अं, विसापूरचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करतोय आता, तो एक वेगळाच आनंद आहे, अभिमान वाटतोय का?
अभिमान तर खूपच आहे, कारण की आमच्या गावाचं नाव खूप त्याने मोठं केलेलं आहे.
बर
आणि आजचा पायरा असा झाला की हा मुलगा त्याला विचारलं की तुझी कोणत्या बैलाबरोबर पळण्याची इच्छा आहे, तर तो बोलला की मला बकासूर पळायचं, वासरू आपलं पळलेलं बघायचे, म्हणून त्याच्या जिद्दीसाठी आम्ही एक पायरा करायचा म्हणून ठरवलं आणि हा पायरा झाला.
बर बर. वासरा संदर्भात माहिती द्या, कुठून घेतला वासरू, कसं काय काय?
हे वासरू जालनाच्या जालन्यातून तिथं अंबड म्हणून एक गाव आहे, तिथं आमचे मित्र आहेत संदीप जाधव म्हणून, त्यांच्याकडून घेतलेलं वासरू.
बर, म्हणजे एवढ्या लांबून खरेदी केलेली.
हा, एवढा
अं, किती महिन्याचं असताना घेतलेलं का आत्ता घेतले तुम्ही?
एक वासरू चार महिने झाले आहेत,
चार महिने झाले. बर बर. मग आत्ता किती महिन्याचे?
आता सोळा महिन्याचं वासरू,
सोळा महिन्याचे. म्हणजे त- एक अं, साधारणतः अं, एक वर्षाचं झाल्यानंतर तुम्ही घेतलेला.
वर्षाचं असताना घेतलं. हा, एक वर्षाचं असताना घेतलं.
बर, काय बघून घेतलं वासरू?
हो,
कारण अं, पळ जबरदस्त आहे, पण अं, कुठल्या खांदी पळतो वगैरे कसं काय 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 बघितलेलं तुम्ही?
कारण वासरू एक तर दोन्ही खांदी पब्लिकून पळतं, त्याने पब्लिकने पण सेमी बी पास केलेला आहे.
बर बर.
त्यामुळे आणि त्याचं स्पीड बी खूप होतं, ज्या त्या बैलाला घाल त्या त्या बैलाला वाढतच पळत होतं.
बर.
म्हणून आम्हाला सगळ्यांनी आमची टीम आहे त्यांनी आम्ही व्हिडिओ बघितला, आम्हाला खूप पसंत पडलं म्हणून आम्ही घेतलं.
बर. एक अ, प्रेक्षणीय फेरा पाहायला मिळाला आपल्याला सोन्या पन्नास पन्नास आणि सुलतानचा, त्या फेऱ्याविषयी काय सांगाल?
त्या त्या तर ब दोन बैलांनी आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला खूपच वेड लावलेला आहे आणि अपराजित जोड आहे ती, त्यामुळं खूप मस्त गाडी पडली.
बर. बर. अ, एक अ, इच्छा पूर्ण झाली आज शंभर.
हो, इच्छा पूर्ण झाली, आमचं स्वप्न पूर्ण झालं.
बर. काय घरातल्यांची वगैरे कॉल आली की नाही?
हा, खूप कॉल करा, त्यांचे कॉल खूप आले.
बर. काय अ, अ, ज्यावेळेस फायनल झोपायला खाली चाललेला त्यावेळेस काय अ, मनामध्ये चाललेलं, काय अ, चर्चा काय झालेली ड्रायव्हरची, छोटीशी काय चर्चा झालेली, अ, काय काय चर्चा झालेली तुमच्या टीम मध्ये संपूर्ण?
नाही, जसं आम्ही सेमी पास केला तसं आम्हाला पहिल्यापासूनच माहीत होतं असं आपण एक नंबर करणार आहे आणि हा विश्वास होता, कारण की त्या बैलाचा आतापर्यंत कोणी स्पीडचा कोण अंदाज लावू शकत नाही.
बर, एवढा विश्वास होता. बर. हा,
त्यामुळे आणि वासरू पण त्याला शेवटपर्यंत साथ दिली त्याला, त्यामुळे ज्या त्या ज्यावेळेस त्याला साथ देतो त्यावेळेस तो एकच नंबर करतो.
शंभर टक्के. आणि फायनलला गाडी बऱ्यापैकी पुढं म्हणजे चांगलं स्पीड लागलं गाडीला.
हो, फायनल खूप स्पीड आहे.
सुट्टी कशी झालेली खालची?
सुट्टी आपले महाराष्ट्राचे लाडके सुट्टीला चपच येतं सागर गाबळ, तेच वासरू सोडतात आपले, आणि निखिल यादव आणि पांडा ससपडे हे तीन वासरू सोडतात आपले.
हा. बर. कोण कोण आहे टीम मध्ये? बरेचसे मेंबर आहेत पण कॅमेरा समोर येत नाही येत आता सध्या.
हम्म.
अं, काय कोण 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 असते, कसं काय नियोजन कसं असतं, काय आनंद आहे आजचा?
या इकडे. काय आनंद गगनात मावना,
कॅमेरा पाठीमागे होता तेव्हा म्हटलं दादांना घ्यावं. काय आनंद आहे आज?
काय आनंद गगनात मावना झालाय.
हा, आणि कार्तिक विषयी काय सांगाल आज करून?
कार्तिक काय आमच्या गळ्यातलं तायतच आहे आता.
बर. आज अं, तुमची पण इच्छा होती बकासुर सोबत पळायची, आज इच्छा पूर्ण झाली.
बकासूर बकासूर सोबत कुणाला पळायची इच्छा नाही. बकासूर महाराष्ट्राचा देव आहे, बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, त्याच्यासोबत पळायची कुणाची इच्छा नाही.
बर. कसं जोडून आलेलं पायरा ते सांगा जरा थोडस, काय काय चर्चा झाली?
चर्चा काय, आमची टीम आपली एकत्र बसली, आपलं सोन्या पन्नास पन्नास केसरी आपलं मैदान पडलं, सगळ्यांच्या गळ्यातला ताईत सोन्या त्याच्या मैदानात काय चार दिवसापूर्वी नियोजन झालं होतं.
बर. किती दिवसापूर्वी नियोजन झालं? चार दिवसापूर्वी झालेलं.
हो,
बर बर. पायरा माहित नव्हता पण अं, दुसरा वाटला सस्पेन्स ठेवलेला, मग असं वाटत होतं.
पायरा सस्पेन्स ठेवलेला, सगळे युट्यूबर शोधून शोधून दमले, पायरा कोण पायरा कोण. युट्यूबला बघल त्या मुलाखतीत वेगवेगळे पायरे सगळेजण सुचवायचे, पण शेवटपर्यंत जसे मामा सांगतात की नियोजन पडद्यामागचं मामांचं असतं, तसं नियोजन कोणाला समजलं नाही की शेवटपर्यंत सस्पेन्स ठेवला की पायरा कोणाला समजलं नाही. खाली गेल्यानंतर जोट्यात गेल्यानंतर सगळ्यांना समजलं की विसापूरकरांचा कार्तिक सोबत आपला देव आज पळणार आहे.
अं, काय अं, जे अं, आता वासरू एवढं पळतंय जबरदस्त, अं, दोन मोठी मैदान झाले आज, जवळपास अं, नऊशे गाड्यामध्ये अं, पहिला क्रमांक करणं सोपं नव्हे, त्याविषयी काय सांगाल? अं, नऊशे गाड्यामध्ये पळले वासरू आज.
नऊशे गाड्यांमध्ये जसं पेडगावचं मैदान झालं त्याच टाईपमधलं आता हे सर्वात मोठं मैदान झालं. पेडगावनंतर हे सर्वात मोठं मैदान झालं. नऊशे गाड्यात फायनल राहायचं काय खावची गोष्ट नाही. आणि सगळ्यात सेमी आपला दहावा टॉपचा सेमी होता आणि तो सेमी पास करायचं एवढं काय खावची गोष्ट कोणाला नव्हती. ते आपलं आमच्या वासरानं साध्य केलं आणि बकासूरच्या गळ्यात आम्हाला पळायला मिळालं, हेच खूप आमचं भाग्य.
बर, आता दिसेल का पुन्हा एकदा आम्हाला ही जोडी?
हो, शंभर टक्के दिसेल, शंभर टक्के.
बर. अं, भाऊ धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि भवितव्याच्या काळामध्ये नक्कीच अं, येणारा काळ या वासराचा असेल. फक्त अं, जास्त दाट पळवू नका.
नाही नाही नाही, पंधरा दिवसाच्या गॅप नंतरच आम्ही पळवतो.
नाही वासरू आम्ही.
हा तेच, म्हणजे त्याला पण जास्त ताण पडायला नको आणि अं, एवढं जबरदस्त पळ आहे, दुसऱ्या वयात अजून स्पीड वाढणार.
आत्ता आमची हॅट्रिक झाली सलग तीन मैदान.
हा, सलग तीन मैदान.
हां, एकसष्ट फाट्याला हिंद केसरी राहिलो, शेनवडीत राहिलो आणि आज हॅट्रिक होती तिसरी सलग मैदान.
अरे वा.
ह्याच्या आधी पण सलग पाच वेळा राहिलो या.
बर
नंतर जरा वासरू थांबवलं होतं, जरा जखम पायाला झाली होती, लागलेला छकडा लागलेला, त्यामुळे नंतर कंटिन्यू अकरा मैदान आम्ही फायनल आहे.
बर कंटिन्यू.
हां, कंटिन्यू.
अरे वा. म्हणजे अं, हे म्हणजे हेच लागलाय तुम्हाला, हिराच लाभलाय शंभर.
हिराज लागलाय, त्याला नशीबच लागतं हो.
हा, शंभर टक्के. तुमच्या ग्रुपचं नाव सांगा पुन्हा एकदा.
N K group Visapur.
बर, धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच वासरू चांगलं पळतंय आणि अं, येणारा काळ तुमचाच असेल शंभर टक्के. धन्यवाद.
धन्यवाद.